कर्णकर्कश आवाजाला आळा! शेकडो सायलेन्सरवर पोलिसांचा रोड रोलर. बेळगाव शहरातील नागरिकांना त्रास देणाऱ्या कर्णकर्कश आवाजाच्या मोटारसायकल चालकांवर वाहतूक पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शहरातील विविध भागातून जप्त करण्यात आलेले शेकडो सायलेन्सर आज प्रत्यक्ष रोड रोलरखाली घालून नष्ट करण्यात आले. कॅम्प येथील रहदारी पोलीस स्थानकासमोरील रस्त्यावर ही कारवाई पार पडली. नागरिकांच्या उपस्थितीत रोड रोलर फिरवून सायलेन्सर नष्ट करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले. कर्णकर्कश आवाजामुळे विद्यार्थी, वृद्ध नागरिक तसेच रुग्णालय परिसरातील लोकांना त्रास होत असल्याची तक्रार वारंवार येत होती. या पार्श्वभूमीवर वाहतूक शाखेने विशेष मोहीम राबवून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांवर कारवाई केली. अशा प्रकारच्या कर्णकर्कश आणि त्रासदायक वाहन चालकांवर यापुढेही कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती सहाय्यक वाहतूक पोलीस आयुक्तांनी दिली.
Ritika traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.